अधीक्षक कार्यालयाचा जिल्हा विशेष शाखेला पडला हर घर तिरंगा परिपत्रकाचा विसर. 13 ऑगस्ट रोजी तालुक्यातील पोलीस ठाण्यांमध्ये ध्वजारोहण न झाल्यामुळे नागरिकांमध्ये आश्चर्य. स्वातंत्र्य दिनानिमित्त देशभरात उत्साहात राबविण्यात येणाऱ्या हर घर तिरंगा या केंद्र शासनाच्या अभियानाच्या परिपत्रकाकडे धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या जिल्हा विशेष शाखेचे दुर्लक्ष. शासन परिपत्रकानुसार हर घर तिरंगा अभियानाचा तिसरा टप्पा 13 ऑगस्टपासून सुरू झाला आहे. राष्ट्रीय भावना उन्नीगत करण्याचा उद्देशाने हे अभियान राबविले जात आहे. 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान प्रत्येक शासकीय कार्यालय, निमशासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय तसेच नागरिकांनी स्वतःच्या घरांवर राष्ट्रध्वज फडकविणे अनिवार्य आहे. यासाठी शासनाने सर्व विभागांना स्पष्ट निर्देश दिले होते. हर घर तिरंगा अभियान राबविण्यासाठी धुळ्यातील काही महाविद्यालये, शाळा यांच्याकडून तिरंगा रॅली काढण्यात आली. मात्र धुळे शहरातील देवपूर पूर्व पोलीस ठाण्यात ध्वजारोहण न झाल्याचे उघडकीस आले आहे. याबाबत नागरिकांनी आश्चर्य व्यक्त केले आहे.